मित्र हो नमस्कार. मी आज आलोय Malavan तालुक्यातील Tondavali गावातील तळाशील या वाडीमध्ये. तळाशील या वाडीमध्ये एक नवीन युनिक अशा स्वरूपाचं रिसॉर्ट तयार करण्यात आलेलं आहे. ते 8 दिवसापूर्वीच सुरू झालं आहे. त्या रिसॉर्टचं नाव आहे Capsule रिसॉर्ट. आता हे Capsule रिसॉर्ट नेमकं कशा प्रकारचं आहे, चला तर मग आपण ते Capsule रिसॉर्ट नेमकं कशा प्रकारचं आहे हे जाणून घेऊया. या मित्र हो, आपण बघतोय Malavan तालुक्यातील Tondavali गावातील वैशालीज Capsule रिसॉर्ट. वैशालीज Capsule रिसॉर्टचा लोगो तुम्ही बघू शकताय. आतमध्ये जाऊन आपण नेमकी Capsule रिसॉर्टची रचना कशी आहे ती लक्षात.
करून देते. म्हणून पर्यटकांनी आयुष्याचा काही काळ स्पेंड करण्यासाठी युनिक आणि बजेट फ्रेंडली वैशालीज Capsule रिसॉर्टला नक्की याने नटलेलं हे तोंडवळी गाव आणि त्या तोंडवळी गावात असलेली ही नदी तुम्ही बघताय. तोंडवळी गावामध्ये जे Capsule रिसॉर्ट आपण बघायला आलेलो आहोत त्या रिसॉर्टच्या पूर्वेला ही नदी या ठिकाणी समुद्राला जाऊन पुढे ती मिळते आणि Capsule रिसॉर्टच्या पश्चिमेला समुद्र आहे. तो समुद्र Capsule रिसॉर्टच्या इथे गेल्यानंतर तुम्हाला तिथून तो दिसतो. पूर्वेला असलेली ही नदी, नदीला आता भरती आलेली आहे. ही नदी तुम्ही पाहू शकता. हे जे सौंदर्य आहे हे सौंदर्य डोळ्यात साठवण्यासाठी एकदा नक्की Malavan तालुक्यातील तोंडवळी या गावाला भेट द्या.
मित्र हो नमस्कार. आता आपण Capsule रिसॉर्टच्या आतमध्ये आलो आहे आणि या Capsule रिसॉर्टविषयी आपल्याला माहिती सांगतायत. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव दर्शन सावंत आहे आणि हे जे रिसॉर्ट आहे हे वैशाली कोचरेकर यांच्या मालकीचं आहे. त्यांचे चिरंजीव आणि मी वर्गमित्र आहोत आणि त्यांच्याच संकल्पनेतून ही जी Capsule रिसॉर्टची जी ही आपली जी इमारत आहे किंवा वास्तू ही उभी राहिलेली आहे. आणि एक प्रकारे आपण बघतो की वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रिसॉर्ट तर असतात, पण त्याच्यामध्ये बाहेरून दिसायला ते सारखेच असतात, पण आतमध्ये गेल्याच्या नंतर जे स्ट्रक्चर आहे ते सेम असतं. हे जे Capsule रिसॉर्ट आहे याचा असा एक प्रयत्न आम्ही केलेला आहे की त्याच्यामध्ये जसं बाहेरून ते जे Capsule च्या शेपमध्ये आहेत त्याचप्रमाणे आपण बघत असाल की आतून सुद्धा ते Capsule सारखेच दिसत आहेत. आणि एक पर्यटक जे येतील, गेस्ट येतील, त्यांना एक वेगळा कशा प्रकारे आनंद देता येईल किंवा एक वेगळ्या प्रकारची राहण्याची सोयी सुविधा कशी उपलब्ध करून देता येईल याचा पुरेपूर <clears throat> जो प्रयत्न आहे तो आपण इथे करतो आहोत.
इथे येणाऱ्या पर्यटकांना तुम्ही कोणकोणत्या सुविधा देताय?
इथे आल्याच्या नंतर पर्यटकांना आपण ब्रेकफास्ट आहे, त्याचबरोबर आपलं मालवणी फूड आहे, जे ऑथेंटिक फूड आपण मालवणी आहे ते देतोय. त्याचबरोबर इथे आपण आल्याच्या नंतर त्यांना सकाळचं जे एक वेळ आहे गरम पाणी जे आहे ते मिळत आहे. त्याचबरोबर फ्री वायफायची सर्व्हिस आहे आणि सोबतच आपली जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला पश्चिम बाजूला जे आहे तो समुद्र किनारा जोडलेला आहे आणि पूर्व जी बाजू आहे त्या पूर्व बाजूला नदीचा किनारा सुद्धा जोडलेला आहे. त्या ठिकाणी पर्यटक जाऊन त्याचा दोन्ही गोष्टींचा अगदी पुरेपूर आनंद घेऊ शकतात.
तुमच्याकडून वॉटर स्पोर्टच्या बाबतीमध्ये काय सुविधा उपलब्ध करून मिळते काय पर्यटकांना?
हो, नक्कीच. आपल्या पर्यटकांना इथे आल्याच्या नंतर स्कुबा डायव्हिंग, पॅराग्लायडिंग, त्याचबरोबर बनाना ड्राईव्ह, त्याच्यानंतर आपली जी डॉल्फिनची सफर आहे ती डॉल्फिनची सफर आहे, त्याच्यानंतर कवडे रॉक आहे तिथपर्यंतची सफर आहे, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना अवेलेबल करून देतो आहोत.
अच्छा.
त्याचे जे चार्जेस आहेत ते जे काही चार्जेस आहेत ते त्याचे कन्सर्न पर्सन असतील किंवा रिलेटेड पर्सन आहेत त्यांच्याप्रमाणे ते जे काय असतील त्याच्याप्रमाणे आपण त्यांना ॲडजस्ट करून देतो. त्याचे चार्जेस वेगळे असतील. आपला जो Capsule आहे हा पूर्णपणे AC capsule आहे. या Capsule मध्ये तुम्हाला जो पर Capsule आहे तो एक 23 तासांसाठी तुम्हाला 2500 रुपयांमध्ये अवेलेबल आहे.
सीझनेबल हा रेट कदाचित बदलू शकतो.
नाही, सध्या तरी वर्षभर आम्हाला हा रेट काही वाढवायचा किंवा कमी करायचा नाही, याच रेटने आपण असा अवेलेबल करून देणार आहोत रूम.
तेवढाच. अच्छा. हां. आणि सी फूड्समध्ये नेमके काय काय पदार्थ देता तुम्ही?
सी फूड्समध्ये अगदी आज जर आपण बघितलं तर सीझनल जे फूड्स आहेत आपल्याला सहजासहजी उपलब्ध झाले, जसे की सुरमई आहे, सरंगा आहे, पापलेट आहे किंवा आपल्या खेकडे आहेत. त्याच्याबरोबर जर आपण जर कालवा आहे ती जर जसे आपल्याला अवेलेबल असतील त्याप्रमाणे आपण अवेलेबल उपलब्धतेनुसार बनवून देतो आहोत.
व्हेजिटेरियन पर्यटकांसाठी काय आहे सुविधा?
हो, त्यांच्यासाठी प्युअरली आपण वेगळं एक व्हेज किचन सुद्धा आपल्याकडे आहे अवेलेबल आणि त्याचबरोबर व्हेज थाळी सुद्धा त्यांच्यासाठी आपण अवेलेबल करून देतो आहोत.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
रिसॉर्टमधील रेस्टॉरंटची रचना आपण पाहतोय. या रेस्टॉरंटमध्ये समोरच दर्शनी भागामध्ये तुम्हाला रिसेप्शन दिसेल. किचनचा समोरील भाग वैशालीज Capsule रिसॉर्ट आपण बघू शकता. अगदी युनिक पद्धतीने Capsule रिसॉर्टचा हा लोगो आपल्याला पाहायला मिळतोय. हे आहे Capsule रिसॉर्टचं किचन. या ठिकाणी बाहेर युनिक पद्धतीनेच इथे येणाऱ्या पर्यटकांना जेवणाची बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथे बाहेर बसून पर्यटक आरामात नाश्ता किंवा भोजन करू शकतात.
दिव्यांच्यासाठी सुद्धा त्याने तयार केलेली ही एक युनिक रचना आपण पाहू शकतो. आतमध्ये त्याने बल्ब लावलेले आहेत. इथे समोरच तुम्हाला वॉशरूम पाहायला मिळेल.